अंगणवाडी सेविका ताईंनो, तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शासनाचं जे नवीन परिपत्रक आलेलं आहे ते परिपत्रक पाहणार आहोत आणि ते परिपत्रक सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचं आहे. बघा, सेविका ग्रामीणमधील असू द्या, नागरीमधील असू द्या किंवा आदिवासी विभागातील असू द्या, सर्व सेविका ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आपल्या समोर आलेली आहे आणि सर्व अंगणवाडी सेविकेंची आणि मदतनीस यांची पुनर्माहिती चेक करणार आहे असा आदेश शासनाने काढलेला आहे. आणि नक्की त्यांनी कशा संदर्भात आदेश काढला, हा आदेश का काढला हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तसेच बघा, 2018 पासून ज्या नवीन मदतनीस किंवा सेविका असल्या त्या सेविकेंची सेवानिवृत्तीचे वय कमी करण्यात आलेलं आहे. ते वय किती प्रमाणात कमी करण्यात आले आणि कशा पद्धतीने करण्यात आले हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सर्व भगिनींना हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करायचा आहे, कारण की अजूनही माहिती भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना झालेली नाही. हा GR आलेला आहे बघा, 16 जुलै 2025 ला हे परिपत्रक आलेलं आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांच्याकडून हे परिपत्रक आलेलं आहे. महिला व बाल विकास विभागाचा आहे बघा. प्रति बघा, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, ग्रामीण, आदिवासी सर्व. विषय बघा, नागरी व ग्रामीण प्रकल्पांच्या पुनर्रचनेनुसार सेविका व मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करण्याबाबत. विषय किती महत्त्वपूर्ण आहे बघा. मागच्या काही दिवसामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उठलेला बघा. एका अंगणवाडी मदतनीसांच्या जागेवर ती मदतनीस मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या जागी दुसऱ्या त्यांच्या भाऊजाईने डुप्लिकेट कागदपत्रे सादर करून त्यांचं मानधन हे 3 ते 4 महिन्यांचं घेतलं होतं. नंतर तक्रार झाल्यानंतर ते मानधन थांबवण्यात आलं, परंतु अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि याच महिन्यामध्ये ही घटना घडली आहे. त्यामुळे लगेच महिला व बाल विकास विभागाकडून नवीन GR काढण्यात आलेला आणि विषय तर खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या काही सेविका असू द्या, मदतनीस असू द्या, यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करण्यात येणार आहे. म्हणजे जर एखाद्या सेविका ताईने, एखाद्या जर मदतनीस ताईने डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडून मदतनीस या पदाचा लाभ घेतला असेल किंवा सेविका या पदाचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर इथं कारवाई होणार आहे आणि त्यांची सेवा ही संपुष्टात येणार आहे. तर अशा पद्धतीने जर कोणी काम केलं असेल, आपल्याला माहिती आहे की सेविका व मदतनीस ही पदभरती पूर्णपणे ऑफलाईन आहे, त्यामुळे अशा पद्धतीने याच्यामध्ये फ्रॉड होणे साहजिकच आहे. परंतु आता हे फ्रॉड केलेले त्यांना पचणार नाही. त्यांचं सूक्ष्म अवलोकन करण्यासंदर्भात परिपत्रक आलेलं आहे. लवकरच आपल्या सुपरवायझर कडून, CDPO कडून याची कार्यवाही सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये होणार आहे. तर नक्की याच्यामध्ये काय म्हटलंय जाणून घेऊया. मानधन अदायगी सुरळीतपणे पार पाडण्यासाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची तपशीलवार माहिती संकलित करण्याकरिता सन्मान प्रणाली ही संगणकीय आज्ञावली विकसित करण्यात आलेली आहे. त्याद्वारे दरमहा सेविका व मदतनीस यांची हजेरी नोंदवून मानधन अदायगी करण्यात येते. जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत कार्यरत ग्रामीण प्रकल्प अक्कलकुवा येथील अंगणवाडी मदतनीस बनावट कागदपत्रांच्या आधारे कार्यरत असल्याची बाब निदर्शनास आली. स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्याकडील तक्रार अर्ज प्राप्त झाल्यानंतर सदर प्रकरण निदर्शनास आले असून या संदर्भात विधानसभेच्या लक्षवेधीमध्ये हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. तो व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला याच चॅनलच्या माध्यमातून दाखवलेला आहे. म्हणूनच बघा, हे प्रकरण समोर आलेलं आहे आणि आता एका मदतनीसमुळे सर्वच महाराष्ट्रभरातील ज्या काही सेविका मदतनीस आहेत त्या सर्वांची तिथं चौकशी होणार आहे. पुढचं वाचूया बघा. सदर प्रकरणी आयुक्तालयाची पर्यायाने शासनाने फसवणूक केल्याचे आढळून आलेले आहे. भविष्यात अशी प्रकरणे उद्भवू नयेत याकरिता संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी सजग राहणे आवश्यक आहे. यास्तव खालीलप्रमाणे कार्यवाही करणे आवश्यक आहे. बघा, नागरी प्रकल्पाच्या पुनर्रचनेनुसार अंगणवाडी केंद्राच्या सुधारित कोडनुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एक्सेल शीटमध्ये आधार क्रमांक, सेविका ID इत्यादी बाबतची माहिती सादर करण्याबाबत सूचित केले आहे. सदर माहितीच्या अनुषंगाने खालील बाबींचे सूक्ष्म अवलोकन होणे आवश्यक आहे आणि कशा पद्धतीने सूक्ष्म अवलोकन होणार आहे पहा. बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, प्रकल्पामध्ये कार्यरत सर्व सेविका व मदतनीस यांच्या मूळ आधार कार्डाची पडताळणी करणे, म्हणजे त्यांचं आधार कार्ड चेक करणे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, सदर आधार क्रमांक व त्याच सेविका मदतनीसांचा आहे यांची खात्री करून नोंद सन्मान प्रणालीमध्ये केलेली आहे का याची शहानिशा करणे. म्हणजे त्यांना एक पोर्टल दिलेला आहे, त्या पोर्टलमध्ये जर त्यांनी आधार क्रमांक टाकला तर तो आधार क्रमांक कोणाचा आहे हे सुद्धा तिथे त्यांना समजणार आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, सन्मान प्रणालीमध्ये सेविका व मदतनीस यांच्या माहितीमध्ये पतीचे, मुलांचे तसेच इतर नातेवाईकांचे अथवा चुकीचा आधार क्रमांकांची नोंद झाले असल्यास, असे जर आढळून आल्यास त्याची सखोल चौकशी करणे. सदर प्रकरणी मानधन अदायगीमध्ये अपहार होत असल्यास लक्षात आल्यानंतर त्या संदर्भात योग्य ती कारवाई करून सदर बाब आयुक्तालयाच्या निदर्शनास आणून द्यावी. 4 नंबरचा ऑप्शन बघा, सन्मान प्रणालीमध्ये नोंदवण्यात आलेल्या सर्व सेविका व मदतनीस यांचे जन्मदिनांक तपासणी करणे, तसेच संबंधितांनी नियुक्तीच्या वेळेस जन्मदिनांकाच्या पुराव्यादाखल सादर करण्यात आलेल्या कागदपत्राप्रमाणे आहे का याची खातरजमा करणे. त्या 5 नंबरचा ऑप्शन बघा, सेविका व मदतनीस यांची रुजू दिनांक पदनाम, सेवा कालावधी जसे की 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्षनुसार मानधन, पे स्केल अचूक आहे का याबाबतची सुद्धा खात्री करणे. 6 नंबरचा ऑप्शन बघा, हा ऑप्शन खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की या ऑप्शननुसार आता अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे जे सेवा समाप्तीचा कालावधी आहे हा कमी करण्यात आलेला आहे. बघा, शासन निर्णय एकात्मिक बाल विकास 2017 प क्र 279 दिनांक बघा 30 नोव्हेंबर 2018 अन्वये सेविका मदतनीस यांची सेवा समाप्तीचे वय निश्चित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयान्वये दिनांक 1 नोव्हेंबर 2018 पासून नव्याने नियुक्त होणाऱ्या सेविका मदतनीस यांची सेवा समाप्तीची ही वयाची 60 वर्षे राहील. तसेच मदतनीस मधून पदोन्नती देण्यात आलेल्या सेविकांची सेवा समाप्ती ही वयाची 60 वर्षे लागू राहील. म्हणजेच की ज्या आता सेविका असू द्या किंवा मदतनीस असू द्या, त्यांची सेवा समाप्तीचा कालावधी हा 60 वर्ष करण्यात आलेला आहे. जे नव्याने नियुक्ती होणार आहेत त्यांचं सुद्धा 60 करण्यात आलेलं आहे. तसेच बघा, ज्या मदतनीस अगोदर होत्या नंतर त्या सेविका झाल्या, या सर्वांचीच वयोमर्यादा आता 60 वर्ष करण्यात आलेली आहे आणि ही 60 वर्ष वयोमर्यादा आता राहील असं शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. 7 नंबरचा ऑप्शन बघा, त्याचप्रमाणे शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2022 दिनांक बघा 13 डिसेंबर 2023 अन्वये अंगणवाडी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया सुलभ होण्याकरिता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा दिनांक प्रत्येक वर्षातील 30 एप्रिल हा निश्चित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आपली जन्मतारीख कितीही असू द्या, आपली सेवा समाप्ती 30 एप्रिललाच होणार. उपरोक्त अंगणवाडी कर्मचारी सेवा समाप्तीचे दोन्ही शासन निर्णयाच्या अधीन राहून प्रकल्पातील कार्यरत सेविका व मदतनीस यांचे सेवानिवृत्ती दिनांकाबाबत पडताळणी करून त्या अनुषंगाने उचित कार्यवाही करण्यात यावी. 8 नंबरचा ऑप्शन बघा, समान प्रणालीमध्ये नोंदवलेल्या सेविका मदतनीस यांचे नाव, अंगणवाडी केंद्र, पत्ता, धर्म, जातीचा प्रवर्ग, ॲक्टिव्ह इनॲक्टिव्ह स्टेटस, बँक तपशील इत्यादी बाबतची माहिती तपासून खात्री करावी. 9 नंबरचा ऑप्शन बघा, प्रकल्प स्तरावर कार्यरत सर्व सेविका व मदतनीस यांची उपरोक्त सर्व नमूद केलेल्या सर्व बाबींची पडताळणी करण्यात यावी. त्या अनुषंगाने सदर बाबीमध्ये सुधारणा करणे आवश्यक असल्यास रीतसर कार्यवाही करून सुधारणा करण्यात यावी. 10 नंबरचा ऑप्शन बघा, अशा प्रकारे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद आणि बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी यांनी आपल्या अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या माहितीचे सूक्ष्म अवलोकन करणे आवश्यक आहे. अन्यथा भविष्यात उपरोक्त सर्व बाबी अनुषंगाने काही तक्रारी व अडचणी उद्भवल्यास त्यासाठी सर्व सुपरवायझर जबाबदार राहतील, CDPO जबाबदार राहतील, याची सर्वांनी नोंद घ्यावी असं इथं म्हटलेलं आहे.
कैलास पगारे जे आपले एकात्मिक बालविकास सेवा योजनेचे जे आयुक्त आहेत यांच्याकडून हा महत्त्वपूर्ण GR काढण्यात आले. एक प्रकारचे हे परिपत्रक आहे, पण सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी हे परिपत्रक खूप महत्त्वाचे आहे, कारण की या परिपत्रकामध्ये अंगणवाडी सेविका अंगणवाडीमध्ये कशा पद्धतीने फ्रॉड झाला आणि तो फ्रॉड कशा पद्धतीने समोर आला हे सर्व सविस्तरपणे दाखवण्यात आलेलं आहे. आणि ज्या मदतनीस म्हणून सेविका झालेल्या आहेत त्यांचं सुद्धा वय 60 वर्ष राहणार आहे. तसेच 2018 पासून नव्याने ज्या नियुक्त सेविका मदतनीस झाल्या यांची सुद्धा सेवा समाप्ती आता 60 वर्ष राहणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला पाहता येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा, अजूनही काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.